बातमी अजित पवारांनी केलेल्या आवाहनाची आहे. एक किंवा दोन अपत्यांवरच थांबा असं आवाहन आज उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं. पिंपरी चिंचवडमध्ये प्रधानमंत्री आवास योजना गृहप्रकल्पांची संगणक सोडत अजित पवारांच्या हस्ते पार पडली, त्यावेळेस ते बोलत होते. लोकसंख्या अशीच वाढत गेली तर अगदी ब्रह्मदेव आला तरी सर्वांना घर बांधून देऊ शकणार नाही असं अजित पवारांनी यावेळेस म्हटलंय.
माझी विनंती आहे की बाबांनो, तुम्ही एक किंवा दोन अपत्यावर थांबा बाबा, तेवढं मात्र तेवढं करा. कारण फार म्हणजे मी बघतोय 31 वर्षापूर्वी 91ला खासदार झालो त्यावेळेस इथलं पॉप्युलेशन किती होतं आणि आता 23-33 वर्षांनी किती झालं, त्याच्यात किती मग ब्रह्मदेव आला ना तरी घर बांधून सगळ्यांना देऊ शकत नाही. तुम्हाला कोणी सांगितलं की तुम्हाला लॉटरीचा नंबर काढून देतो तर सरळ पोलिसामध्ये, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडं किंवा गृहनिर्माण विभागाकडं किंवा आमच्याकडे तक्रार करा. अशा व्यक्तींचा नक्की बंदोबस्त करू. अजिबात त्यांना शहाण्यांना सोडणार नाही, साल्यांना सोडणार नाही म्हणणार होतो, पण साला म्हणणं बरोबर नाही, म्हणून शहाण्यांना सोडणार नाही.